हाय मित्रांनो, नंदादीप Lifestyleमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आलो इथं नांदगावला. तर नांदगावला आम्ही आमच्या कामानिमित्त आलो होतो. तर इथं बघा महाराजांचं इथं काय छान पैकी मोठी भव्य दिव्य अशी प्रतिमा आहे महाराजांची. तर आता आपण बघू, मध्ये महाराजांचं दर्शन पण घेऊ आणि प्रतिमा पण बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही ह्या शिवसृष्टीमध्ये आलो होतो. इथं महाराजांचे दर्शन वगैरे झाले.
तर घराकडे जाण्यासाठी निघताना इथे खूप छान छान झाडं होते. तर झाडांच्या एक एक दोन दोन फांद्या घेतल्या. त्यानंतर आम्ही घराकडे जाण्यासाठी निघालो. तर जाताना पुन्हा रस्त्यामध्ये मला काही फुलांची झाडं दिसले. तर त्यांना म्हटलं थांबा थोडंसं, मला इथून झाडं घेऊ द्या. तर तिथे पण मी थोडेसे झाडं घेतले आणि एक वडाचं झाड दिसलं तर वडाच्या पारंब्या घेतल्या. त्यानंतर पुन्हा आम्ही घराकडे निघालो. घरी आल्यानंतर फ्रेश झालो आणि जेवायला बसलो. जेवणामध्ये मी आज बनवलेली होती पत्ताकोबीची भाजी, त्यासोबत घेतली काकडी पोळी. जेवण झाल्यानंतर मी झाडं लावायला घेतले. सर्व झाडांच्या व्यवस्थित फांद्या कट करून कुंड्यांमध्ये व्यवस्थित लावून घेतल्या. याबद्दल सविस्तर ब्लॉग मी उद्या अपलोड करणार आहे, नक्की पहा. आणि आजचा हा मिनी ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.